नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित आणि तुम्ही बघताय Rohit Quirks. तर आज नवीन ब्लॉग चालू करायचं कारण म्हणजे ते नंतर सांगेन, पण त्याच्या आधी सांगतो, हा चॅनल पुन्हा सुरू करायचा प्रयत्न चालू झालेला आहे मित्रांनो. तर ह्याच्यावरती आता पुन्हा व्हिडिओ यायला चालू होतील, तर तुम्ही सर्वांनी Subscribe करून ठेवा, ठीक आहे. तर आज पहिला दिवस आहे या चॅनलचा आणि आज आपण चालू करतोय व्लॉग. तर आज व्लॉग कसला असेल सांगा बरं, तुम्ही सांगा, नको मी सांगतो. चला, आज व्लॉग असेल माझ्या भावाचा बड्डे आहे उद्या, तर त्यानिमित्त काहीतरी सबस्क्राईब सबस्क्राईब नाही सबस्क्राईब तुम्ही करा, सरप्राईज अरेंज करायचा प्लॅन चालला आहे त्याच्या मित्रमैत्रिणींचा. सो बघूया काय करतायत ते लोक आणि कसं होतंय सगळं. कुठे जाऊ नका, बघत राहा व्हिडिओ. चला बाय.
करमत मी येणार नाही बाई.
हॅलो हॅलो,
हे असं करणार आहे तर तू कामाला जा.
तरी स्वतः तोंड लपवायचा प्रयत्न करते, पण कसं लपणार आता, पूर्ण टाइम आमच्या सोबत असणार तर पॉसिबलच नाही ना. हे काय आणलंय पण तू बघू?
अरे भेटलं रे ट्रेन मध्ये.
Thank you.
तुला नाही.
अरे थांब, तुझी चॉईस घाण आहे. नाही नाही, तुझी चांगली आहे, भावाची खराब आहे. <laughs>
हे आधी बंद कर, बंद कर.
चल चल.
सॉरी.
काय बोलते रे? फोन कॅमेरा बंद केला, काय बोलते? हा
झिपला बंद करते.
चलो,
काय चलो, पैसे नाही द्यायचे, पैसे दे, चल पैसे दे. आयफोन तू एवढं हे तर करतोय, पैसे पण दे ना.
कॅमेरा बंद कर आता, पैसे द्यायचा टाइम आलाय. इथे भांडी पण नसतात ना?
स्कॅनर.
हा बघ इकडे.
हो हो, दिसतंय दिसतंय. हा हा हा, असं करतात असं.
असं नसतील, असं करत असतील. आ, काय नाही, चल बस, ठेव इथं केक.
नाही, काय खायचंय ते खायचंय गोष्टी मी खाली नाही ठेवत.
मग काय बस, ठीक आहे ठीक आहे, सॉरी. हा हो का?
तुझ्यासाठी राज.
काय काय आधीच का खोलते तू? इथे ताट तिकडे टाक ना, म्हणजे उचलून ठेवा ना जरा ते ताट, धुवून पण टाका तसंच.
हो का? अच्छा.
<laughs> ते ह्या पोरीने काय केलंस तू स्वतः सांग.
सॉरी, तुम्ही बघा स्वतः. मला थरथरते मी.
खाली पडली.
आई ग,
काय नाही. आई गं.
का हर टाइम माझ्या भावासोबत का असं करतेस तू?
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. काय नाही, चांगलं आहे.
खा खाऊन खाऊन बघितला हिने केक. राज, तू केक कापायच्या आधी हिने खाऊन बघितलाय.
नाही, थांब थांब. तरी मला हे कुठे हरवलं?
हे थांब, आता नीट दिसतंय का बघू दे. हट, नाही दिसत आहे का? फक्त हे वाला, हा ते वाला आणि ते खाली पडलेलं वाला काढ.
थांब, थोडं खाऊ का बाजूचं?
मेसी होईल का?
अरे त्याच्यावर त्याच्यावरच ठेवते ना असं.
हा, व्हेरी नाईस. हा,
एवढं कोण नाही बघत.
तीन वेळा खाल्ला हिने केक.
काय ते फ्रीजमध्ये कोण ठेवतं फुलं?
खरी आहेत का खोटी आहेत ती?
खरी आहेत ती.
हा, मग फ्रीजमध्ये ठेवतात ना, थोडीफार थंड होतील.
थंड होण्यासाठी नाही ठेवत.
अरे जोरात तरी आपण.
अरे नको यार, बंद कर ना. कापू का असं चालू कशा? अरे कशाला करतोय बाबा, कशाला?
आयफोन घेतला मला आज पहिल्यांदा असं हे झालं, फायदा झाला. सेम एवढा फुगलाय. <laughs>
अरे तो काय बोलतो माहिती का? बोलतो तुझा तुझा प्लॅन तुझ्या कपाळासारखा उघडा पडलाय. हाईट नाही का तो? नाही हो, उभं राहा इकडे बघ.
काय सेम आहे आमची हाईट, सेम आहे आमची हाईट.
नाही इकडे. अरे का?
डन वन
हा दाखव.
डँग टँग.
अजून एक लावूया का लाईट?
गप बस आता, जास्त झालंय.
फोटो येतोय का? अरे तुझ्या,
अक्की तुझ्यासारखीच दिसतेस काय? छान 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 छान
अच्छा आरसा दिसला वाटतं तुला. बंद कर,
छान. आरसा तर इकडे आहे.
अरे बंद कर, थांब तर फोटो तर बघ येतोय का?
तर मित्रांनो, आता ही अजून ओव्हर रिॲक्ट करते. हे झालं ना सगळं,
हम्म.
मग हे कशाला करते आता?
त्याला काळं काळं वाटतंय.
काय?
ते फुगे लाईनी.
आणि इथं राज येईल.
झालं ना आता? आता अजून काय बाकी आहे? ती फुलं बिलं आणलीत ती.
अरे ती अशीच ती पोरगी माझ्याकडे असं बोलायला लागली, लेलो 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 करके. आधी साठ बोलली, पन्नास बोलली, चाळीस बोलली, मग तीस बोलली तेव्हा घेतलं. तीस पण मला जास्त वाटलेले.
Once more.
हो नाही तो
तोच आहे. झालं
तीच आहे लाईट. पहिलं बटन
ती वाली
वा वा वा, काय रिॲक्शन! किती सरप्राईज झालाय हा माणूस. आई शपथ,
ती वाली लाईट, ती वाली लाईट.
तिकडं असणार बहुतेक.
अरे राज थांब जरा.
किती सरप्राईज झालाय हा.
अरे चल, जास्ती नको नखरे करू.
लवकर लवकर, बंद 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 बंद.
ये.
नाटक नको करू, खरं सांग. नाटक नाही करू. फ्लॅश मार.
ती बघ, पडली पडली. आई शपथ.
पडली नाही ते, आम्ही तसं लावलंय.
ए ते आम्ही तसं लावलंय, समजलं?
बस बस.
अरे काय नखरे तुझे? हा? मी लादी पुसल्यावर तरी यायचं होतं ना तू घासायला.
कसं वाटलं तुला? किती चकित झालास,
याचा व्लॉग आधी बघ.
किती चकित झालास
रोहित जोशी.
जोशी वरती.
कुठे आहे केक माझा?
केक नाही आणला.
एक नाही आणलं तिने, हेच फक्त केलं.
केक नाही आणलाय, एवढंच
एवढं केलं ते लय झालं.
चल ये इकडं.
एवढंच. किती आम्ही मेहनत घेतली याला जरा सांग.
इथं बस.
अरे या त्यांना पुसू दे. ते पाठव.
सरप्राईज द्यायच्या आधीच यांनी मला विचारलेलं, सरप्राईज देऊ का? बाबा बीड बीड झालं
म्हणून माझे गेले.
काय झालं?
एकदम चेंज.
आधीच तुम्ही जा, कपडे बदली कर, जा तू, जा तिकडं.
नाही दिसत आहे ती, नाही दिसणार.
अरे
आता हे तर तुला नाही सांगितलेलं ना.
आता बस ना सरळ.
फोटो नाही काढत आहे मी, व्हिडिओ काढत आहे.
thank you thank you so much.
खोल त्याला, अनबॉक्सिंग कर त्याची, त्याच्या आत काहीतरी आहे.
ए ते काय बुफे हे आहे ते गुलाब.
हा अरे बाबा, तू बंद कर ना. अरे असं काय आहे?
हे घे तुझे गिफ्ट,
हा दे.
धर तुझे गिफ्ट.
हे काय
हे घे, हे घे, पकड ह्याला, पकड, बस वरती.
हे का दिलंस? हे त्याने घातला ना ऑलरेडी.
नको बोलते नाही तर आता खरं पटकवल.
घाल तुला जे पाहिजे ते.
अरे हे मी त्या दिवशीच घालून बघितलं.
मला माहिती आहे त्याच ते मी नाही काय देणार आहे. मी गाणं लावणार होतो, एल्युमिनाटीचं गाणं ते आ
पण मला दोनशे रुपये पाठवायचे तू. तुम्हाला दोनशे रुपये पाठवले पाहिजे होते. मी बाहेर थांबलो असतो आज अर्धा.
मन असतं तुला, आम्हीच केक कापला असता, आम्हीच खाल्ला असता. समजलं का? एवढे आम्ही त्यांची झोपमोड झालेली आहे, आम्ही एवढं काम केलं.
मग
काय रे तुला काय दोनशे रुपये झिंगाचे झिंग.
तुला माहित आहे मी सात वाजता.
पण ही ही काय बोलली माहिती आहे का? एक खरं सांगतो हा का, इकडे बोललेलो मी पूर्ण ब्लॅक फुगे लावायला,
का?
चांगलं वाटलं असतं. बोलते ब्लॅक हाय ऑलरेडी एक फुगा, मग कशाला लावायचे? आणि स्वतःहून खरं एक्सेप्ट कर बोललीस तू असं,
आणि हे बंद कर.
एक्सेप्ट कर लवकर.
मी बोलली मी बोलली ब्लॅक ब्लॅक कसं वाटणार?
आणि असं बोलली नाही, असं
पण कोणता फुगा ब्लॅक आहे ते तर सांग.
अरे पागल शी, तुझं तर तू पण ब्लॅक असं.
असं बोलली सगळे ब्लॅक, तू मी आणि घरचे पण.
हा नाही घरचे नाही, तुम्ही दोघं.
ए मम्मी,
अरे तुम्ही दोघं, त्यांना नाही बोलली मी.
पण ऍक्च्युली मी व्हिडिओ मध्ये पण बघतो ना, माझा भाऊ गोरा आहे तुझ्यापेक्षा,
आणि मी
काय झालं राज?
तुझ्यापेक्षा.
काय झालं रे राज?
ती बा आपल्याला काळ बोलते.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
निदान आमच्याकडे केस तरी आहेत.
हो का? मला
काय
हॅपी ट्वेंटी वन.
अच्छा ब्लॉग मध्ये येस. बंद कर.
जा.
हो, मी ते पाठवलं.
थांब आता फोटो काढून दे. बंद कर.
हॅ no photos, we need videos यार.
थांब थांब, त्याचा photo या पण त्याचा फोटो तर काढून दे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raj, happy birthday to you.
म्हणून मी हातपाय धुवत नव्हतो.
चला झाला birthday. Happy birthday, thank you,
Thanks thanks.
Thank you.
thank you इथे बर्थडेसाठी आल्याबद्दल आणि बर्थडे एवढा चांगला केल्याबद्दल धन्यवाद.
आता बेड इकडे लावायचा आहे.
<laughs> हे सगळं जे काय पसारे आहे ते आपण उचलावे आणि चालते व्हावे. Bye bye.
Bye
अरे सॉरी, अरे याला बंद.
bye.